मग मागून
अरे येडे आहे काय तुला काय कळालं काय? काय उतारत काय करतो असेच शकतात.
live वेगळंच लाईव्ह व्हायचं अजून.
चांगली पेटली आता.
हम्म. मस्त वाटते.
माग सरा ते पडेल.
हा बाबा.
मागं होईल इशारा तेच.
बघ माझ्या अंगावर जोर देते, हे पण टाकून दे त्यामध्येच.
टोचायला लागलं मला.
तसं नाही टाकून चालणार, वीज होऊन जाईल तसं.
कोण आहे?
एवढं शेकायला काय रातभर शेकायचं काय गवत तिकडे बघ की. ते दाखव.
हा ना, ते त्याच्यावरच आमचं काल चालू होतं.
काय पंधरा मिनिटं लय झाली.
आता पडला माग सर.
आता उलटा अकरा वाजले.
हम्म, हम्म.
साडे
तिच्याकडून दोनशे रुपये घेतले पाहिजे उद्या माझे.
मी पण जाऊ का लाईव्ह?
हो.
मेरा इंस्टा पे रहेगा लेकिन.
कसले?
तीनशे उसने घेतले
हा.
तीनशे घेतले होते उसने.
बरं झालं तुम्ही आठवण केली. मी ए काय झालं?
हॅलो.
चांगलंच बरं वाटतंय.
ठेव. माझा उचलत नाही आणि तू काही करतो. हम्म, ठेव. ठेव ठेव ठेव. ठेव.
धूर माझ्याकडे झाला.
किती आहे?
कमी झाले.
अकराशे होते ना?
हा, मी काय एवढी रील स्टार नाही.
नाही, अकराशे चौतीस लाईव्ह आल्यावर म्हणलं तरी एक तासातच पडणार सगळं.
आता.
हा.
काय काय होतं रे तिथं? कसलं होतं लग्न? कसलं लग्न होतं असलं?
ते बघा, स्टन स्टन.
चाळीची गाडी बाबा.
होय, लग्न कसं होतं?
लय मोठं होतं बाबा.
लय मोठं म्हणजे लोक कमी असतील आणि थाटलंय ना?
हा, दोनशेच लोक होते, दोनशे कमी कमी होते.
होय.
तेवढ्या लोकांनाच बोलवलं असेल.
हा, आणि काय हो, जेवण लय भारी असेल.
लईच काय काय.
Hello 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 hello.
काय काय होतं?
Panipuri.
हा, पाणीपुरी काय लय भारी होई, पंधरा वीस.
ते तर असतं.
पाणीपुरी होती, पिझ्झा होता, चायनीज होतं, जेवण होतं साधं.
हा. हा. अजून?
जेवण होतं साधं.
आईस्क्रीम आईस्क्रीम होतं.
हो हो शेकोटी चालली आहे, थंडी वाजते खूप इकडे.
हो. आपल्या लग्नासारखंच की नाही?
उलट आपल्या लग्नात तर किती वेगळे वेगळे आयटम होते. ते तर त्यात तर निम्मे तर खाल्ले पण नव्हते मी तर <laughs> माझ्याच लग्नातले.
काय ग? नाही, ते एक माणूस खाऊ शकत नव्हतं सगळं ना
लय मोठं हॉटेल ते.
हम्म.
आपल्या इकडे ना.
लय मोठं हॉटेल तिथे.
त्यांना नसतं दिलं बाप्याला रेटावलंच असतं.
चल चल.
काही नसतं दिलं तर.
बाप्या पुरंच
हा.
हो हो.
नसतं दिलं तर त्यांनी तर.
हम्म.
त्यांच्याच गाववाल्याने त्यांना रेटावला असता.
हम्म.
हे बघ, नारायणपूरला घेऊन गेले होते काळ्याला
माहिती ह्याच्यासमोरच नेले.
हम्म. हम्म.
गाडीत.
व्हिडिओ दाखव तिला.
हा व्हिडिओ दाखव मला, नीट दाखवा व्हिडिओ.
उद्या आहे का?
बाबा, हा हे करतो.
दिखो मेरा काल्या.
हो, कसली मीच नाही बघितली मग.
नको नको.
सोड ना त्याला.
नको बाबा.
डेंजर आहे.
त्याला सोड ना जरा, ते पण जरा शेकल. दर, मी सोडते त्याला, तू पकडे.